लस्सी प्यायला ये म्हणलं माय.
तर मित्रांनो, एक लय महत्वाचं काम करायचं आहे. शेततळ्यातलं कागद वाढायला जायचं आहे आपल्याला. दोस्त आता उन्हात आम्हाला न्यायला एक कॉफी प्यायला, सॉरी मट्टा प्यायला. कुठे जायचं आहे? मट्टा प्यायला. तर आमचे नवनाथ लय येतात, भेटल्यात आम्हाला लय दिवसात ना. मट्टा पितो त्यांच्या संग पहिला. ऊन लय घाण पडले, शीट एवढी पोळायला सांगतो तुम्हाला, लय घाण. काय म्हणतात काय की पहिला सन्मान लेडीजला. हा हा बरं आहे ना?
अरे इकडे जा. हम्म, हे बघ, इकडे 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 कंटेंट आहे बघ.
कुठं कवठे मांगामध्ये सगळ्यात भारी मट्टा मिळते बघा इथे.
ते धारावर झूम कर.
इथं बघा गोकुळ मट्टा सगळ्यात भारी. सोबत सुपर बाईक आहे एक आणि एक सुपर बाईक एक आहे. चला चला की. तर मित्रांनो, इथं कारखान्यावरती आले निवांत बसायचं आपलं. नवनाथ शेठ आले, त्यांना जरा सल्ला विचारला मी, रोज रोज कंटेंट कुठला हुडकायचा, काय करायचं. खरं तर मला आहे ना, मी तुम्हाला आता काल माझा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, त्यामध्ये मी काय म्हणलेलो की काय सुचतच नाही, काय करायचं, काय काय सुचना, म्हणजे मग निवांत जाऊन झोपते, मग तो काय कंटेंटच होत नाही मग पुढे जाऊन असं होते. मग त्यामुळे जरा नवनाथने जरा चांगला सल्ला दिलाय मला, भारी वाटलं जरा ऐकून पण त्यांचं. लस्सी प्यायला ये माय <laughs> म्हणा की एकदा. हा एकदा मला.
लस्सी लस्सी
हा
लस्सी दे दोन.
म्हणून नुसतं माझा व्हिडिओ काढून येते. व्हिडिओ बघून बघून आम्ही म्हातार झालो, अजून आमचा व्हिडिओ आला नाही. यात्रेपासून बघायला लागली, यात्राहून आता सहा महिने झालं, अजून आमचं येते.
हा, चल. लस्सी प्यायला ये म्हणलं माय.
प्या प्या लस्सी प्या. तर मित्रांनो, एक लय महत्वाचं काम करायचं आहे. शेततळ्यातलं कागद वाढायला जायचं आहे आपल्याला. वाला ना लय असेल आज. तर पावसाचं वातावरण झालंय, त्यात चाललोय मित्राच्या रानात चाललोय, पण भारी वाटाले, गार गार वार सुटले, मस्त वाटाले गाडी चालवायला. अरे बार कशात. तर मित्रांनो, इथं बघा शिष्यता आहे. पहिला पण हे आहे का नाही, बारकं होतं, आता जरा मोठा आणि खोल झालेला आहे जरा. आणि तिकडं त्या बाजूला ताडपदरी आपण आता अनबॉक्सिंग केली ती. आणि ह्यो इकडं शेत आहे, खतरनाक आहे, पहिल्यापेक्षा लय खोल झालेला आहे. तर मित्रांनो, इथं बघा थिमीट टाकायचं चालू आहे. वास लय घाण असते थिमीटचा, साप वगैरे काय येऊ नये म्हणून शेततळ्याचा कागद हातर लागणार, येऊ शकतात साप वगैरे, घुशी उंदरं सगळ्यासाठी आहे काय. मग थिमीट टाकायचं चालू आहे बघा. एका पाकिटात आवडते का सगळं? चार पाकिट. अरे शिस्तात.
तर गाईज तुम्हाला वाटते तेवढं सोपं नाही, लय ह्याचं काम आहे, कष्टाचं काम आहे. कारण बघा एवढं नुसतं ताडपत्री पसरवायला दोघं, वडायला पुढं दोघं तिघं, मागं तिघं चौघं जण, आणि एवढं बारकंच आहे शेत, असं पण एवढं पण असं लईच मोठं नाही, बऱ्यापैकी मोठंच आहे थोडा खोल झालेला आहे आता. आणि पाच जण आहे, नाही एक दोन तीन चार पाच सहा जण आहे, सहा जणात पण होत नाही आणि चौघ जण मागवले ती, ती आल्यावर मग त्यांना धरून माग करायचं काम.
चौघ कोण येणार?
सौर्या जरा आवडते की सौर्या. तर मित्रांनो बाजारात आलोय, कवट्या मांकाचा बाजार बघा आता संपत आलाय, अंधार पडलाय, लय लेट झालाय, पण अशा पद्धतीने बाजार भरला इथं.